शिवनेरी फिटनेस जुन्नर तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने Indian Body Builders Federation I B B F संलग्न महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या मान्यतेने Body Building and Fitness Association Pune आयोजित महाराष्ट्र राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा महाराष्ट्र शिवनेरी श्री दोन हजार चोवीस जुन्नर शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जुन्नर शिवनेरी road, Shete farm house, Shivneri fitness बारव, जुन्नर येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती सेलिब्रिटी ट्रेनर सुनील मगदूम यांची असणार आहे. महाराष्ट्र शिवनेरी श्री विजेता एकावन्न हजार रुपये रोख, ट्रॉफी, मेडल आणि सर्टिफिकेट असं या बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. याबाबत शिवनेरी फिटनेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष महेश शेटे व जितेश शेटे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
इंडियन बॉडी बिल्डर फेडरेशन संलग्न महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या मान्यतेने Body Building and Fitness Association Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने म- शिवनेरी फिटनेस जुन्नर आयोजित महाराष्ट्र राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा महाराष्ट्र शिवनेरी श्री दोन हजार चोवीस आपण शिवजन्मभूमी जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आयोजित केली आहे. तरी सर्व स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा. महाराष्ट्र शिवनेरी श्री विजेत्यास एकावन्न हजार रुपये रोख, ट्रॉफी, मेडल व प्रशस्तीपत्रकाने गौरवण्यात येईल, याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यावी. या स्पर्धेस आवर्जून उपस्थिती महा सेलिब्रिटी ट्रेनर सु माननीय श्री सु- सुनील मगदूम सर यांची उपस्थिती राहणार आहे व महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस शीतल वाडेकर यांची उपस्थिती राहणार आहे. तरी स्पर्धकांनी या स्पर्धेत पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी व पंच्याऐंशी पुढील वजनी गट राहणार आहेत. मेन फिजिक्स एकशे सत्तर सेंटीमीटर व मेन फिजिक्स एकशे सत्तर सेंटीमीटरवरील सर्वांनी या सर्वांना या स्पर्धेत सहभाग घेता येईल. वुमन्स स्पोर्ट्स फिजिक्स व वुमन्स बॉडी बिल्डिंग या दोन्ही लेडीज स्पर्धकांना या स्पर्धेत सहभाग घेता येईल. मागील वर्षी दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपण जिल्हास्तरीय शिवनेरी श्री दोन हजार चोवीस आयोजित केली होती व आपण यावर्षी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा महाराष्ट्र शिवनेरी श्री दोन हजार चोवीस आयोजित करत आहोत. तरी शिवनेरी फिटनेसच्या वतीने सर्वांना आमंत्रित करण्यात येते की आपण या स्पर्धेत उपस्थित राहावे.